तुम्हाला सेकंड हँड गाडीच्या किमतीत जर मी नवीन गाडी दिली तर फक्त एकोणावीस हजार चाललेली डिझेल S five Scorpio
क्या बात आहे. म्हणजे त्यानंतर तीन चार पाच सहा एकदम V I P number full व्हायची.
V I P sir, February दोन हजार चोवीस ची.
काय बोलताय, व्ही I P लोकांसाठी V I P number.
या Sunroof आहे गाडीला. दोन हजार तेवीस ची Thar four by four automatic diesel, V I P number मधली Z two point four Z automatic diesel.
Okay,
या गाडीमध्ये तीन लाखाच्या ऍक्सेसरीज लागलेल्या आहेत. व्ही I P number आहे.
अच्छा मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
चालू.
माझं नाव vishal vidhate. आजचा यूज कारचा जो स्टॉक आहे ना हा एकदम खास आहे. एकदम खास म्हणजे तुम्हाला एकदम लेटेस्ट गाड्या दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि गाड्या सगळ्या एस व्ही सेगमेंटच्या एकदम टॉप कंडिशनच्या कार. आणि ह्या कार जर पाहिल्या ना शोरूममध्ये एक्सचेंज ज्या असतात त्या गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. लेटेस्ट स्कॉर्पिओ एन देखील आहे. त्यानंतर क्रेटाची तुमची भरपूर मागणी असते ना, बघ क्रेटा ब्लॅक कलरमध्ये दोन क्रेटा आणलेले आहेत, प्लस व्हाईटमध्ये सुद्धा क्रेटा आहे. जबरदस्त स्टॉक आहे. स्कॉर्पिओ, व्हेन्यू अशा भरपूर गाड्या आणलेल्या आहेत आपण. आणि जी मोटर्स भोसरी या ठिकाणी आज आपण शूट करत आहोत. या शोरूमचे जे ओनर आहे राकेश सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्याला जॉईन व्हावं आणि भरपूर अशा चांगल्या डील आपल्याला ते नक्कीच देणार. Welcome to our Marathi car news family.
Welcome Vishal sir.
Rakesh sir, कसे आहात?
बस मजेत आहे. कसे आहात सर? तुमचे तुमचं चॅनल आम्ही फॉलो करतो.
धन्यवाद. आपला फर्स्ट व्हिडिओच, येस, आपला पहिला व्हिडिओ शूट होतोय, तर तुमचं देखील आपल्या मराठी कार न्यूज फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
भर खूप छान व्हिडिओ दिसतात तुमचे. येस येस नमस्कार दर्शक हो.
तर आपल्या जी मोटर्सबद्दल थोडी माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना बरं.
जी मोटर्स बेसिकली बारा वर्ष जुनी आपली फर्म आहे आणि आपण महिंद्रा शोरूम, जे भोसरीतलं शिव ऑटोविंग्स महिंद्रा शोरूम आहे, त्याचं एक्सचेंजचं पूर्ण जे ॲज अ चॅनल पार्टनर म्हणून आपण बघतो.
ओके, अच्छा, अरे वा, ग्रेट. आणि गाड्या पण तशाच आहे आपल्या.
गाड्या खास करून जर बघितलं ना सर, तर पुण्यात लोकांची जी चॉईस आहे ती थोडीशी वेगळीच आहे.
<laughs>
कमी चाललेल्या सर्टिफाईड यूज कार असतील आणि लेटेस्ट गाड्या असतील तर त्यांची मागणी आपल्या पुण्यात मात्र जास्तच आहे.
Okay okay ओके
आणि आम्ही पण आमचा जो स्टॉक ठेवलेला आहे तो असाच ठेवला आहे की जेणेकरून लोकांची रिक्वायरमेंट कंप्लीट व्हायला पाहिजे.
ओके
तुम्ही जसं काही बघतायत, आपल्याकडे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि दोन हजार इवन that दोन हजार चोवीसच्या पण आपल्याकडे गाड्या आहेत.
okay, क्या बात आहे.
तर त्या गाड्यांचे डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करतो.
चालते, मग व्हिडिओला सुरुवात करायची.
Yes sir,
तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करायचं आणि शेअर देखील करा. सो फर्स्ट इनोव्हा क्रिस्टा घ्यायची.
yes sir.
चालते.
जी मोटर्समध्ये आपल्याला चांगली कमी चाललेली इनोवा क्रिस्टा जर कोणाला हवी असेल तर दोन हजार तेवीस जून जुलैची गाडी आहे, आठ महिने नऊ महिने जुनी गाडी, फक्त अकरा हजार चाललेली, दोन हजार तेवीसची सर इनोवा क्रिस्टा.
ओके, क्या बात आहे. आणि डिझेल इंजिन मध्ये असणार.
डिझेल इंजिन मधली गाडी आहे. आज साधारणतः दहा ते अकरा महिने वेटिंग आहे गाडीला आणि एवढी कमी चाललेली क्रिस्टा मार्केटला खूपच कमी म्हणजे नाहीच
ओके, बर, नाही अशक्य आहे. आणि टोयोटा म्हटलं की रिलायबिलिटी म्हणजे चालवायची फक्त बस.
रिलायबिलिटी. आणि अंडर वॉरंटी गॅरंटी आहे कम टोयोटाचेच अंडर वॉरंटी गॅरंटीमध्ये आणि फ्री सर्व्हिसिंग पण अजून गाडीच्या शिल्लक आहे.
ओके, चालतंय. काय बेस्ट डील राहील?
सर बेस्ट डील आज तुमच्या व्हिडिओसाठी आपली आस्किंग प्राइस आहे तेवीस एक्क्याण्णव, फक्त आपल्या फॅमिलीसाठी तेवीस लाख एकवीस हजार फायनल.
ओके, चला तेवीस लाख एकवीस हजार. मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये असणार.
मॅन्युअल गिअर. ह्या गाडीची खासियत, या गाडीमध्ये तीन लाखाच्या ॲक्सेसरीज लागलेल्या आहेत, व्ही I P number आहे आणि नवीन गाडी साडे सव्वीस लाख आणि दहा महिन्याचा आरामात आठ ते दहा महिन्याचं वेटिंग आहे.
अच्छा, ओके, वेटिंग आहे, बरोबर बरोबर.
ओके, दुसरी
सो गाडी जर पाहिली कंडिशन तुम्ही पाहू शकता.
यस
त्यानंतर पुढची परत एकदा इनोवा क्रिस्टाच.
परत एकदा इनोवा क्रिस्टा दोन हजार एकवीसची व्ही I P number मधली Z two point four Z automatic diesel.
अच्छा,
ह्या गाडीचं काय सर की ऑटोमॅटिकचं प्रोडक्शन सध्या नाहीये टोयोटामध्ये डिझेलमध्ये, तर ही फक्त चौतीस हजार चाललेली गाडी आपल्या फॅमिलीसाठी मी आणलेली आहे.
नाही आहे, बरोबर बरोबर. क्या बात आहे.
आस्किंग प्राइस आहे सव्वीस एक्क्याण्णव, पण आपल्या फॅमिलीसाठी फायनल प्राइस असेल पंचवीस लाख रुपये, दीड लाख रुपये डिस्काउंट, ऑटोमॅटिक गिअर बॉक्स मधली गाडी, फक्त चौतीस हजार चाललेली.
पंचवीस लाख रुपये. गाडी कंडिशन पाहू शकता आणि ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. ओके, चालते. त्यानंतर पुढची brand new Thar.
Sir brand new car दोन हजार तेवीसची Thar four by four automatic diesel.
Okay, great.
Sir asking price आपण ह्या गाडीची ठेवलेली आहे अठरा लाख रुपये, पण आपल्या फॅमिलीसाठी फायनल ऑफर असेल सतरा लाख रुपये.
Okay, सतरा लाख रुपये, एक लाख रुपये जागेवरती डिस्काउंट. थार ब्लॅक कलर गाडी जर पाहिली, गाडी देखील बनवलेली आहे. आतल्या साईडने तुम्ही कंडिशन पाहू शकता. आणि दोन हजार तेवीसचीच आहे, त्यामुळे व्हिडिओच्या पुढे तुम्हाला ज्या पण गाड्या पाहायला भेटतील त्या पण एक वर्ष दोन वर्ष मॅक्झिमम जुने.
Yes yes sir.
चालतंय. सो ही राहिली एक थारची डील. त्यानंतर Kia Seltos G T line.
Sir दोन हजार वीस डिसेंबरची, म्हणजे ॲक्च्युअल आपण जर बोललं तर दोन हजार एकवीसची जरी म्हणता आली तरी चालतं.
Okay, बरोबर.
G T X line top end automatic diesel, फक्त पन्नास हजार चाललेली, certified use car, sunroof आहे, सहा एअरबॅग आहेत, ऑटोमॅटिक वायरलेस चार्जर पासून सर्व जे टॉप एंडचे फंक्शन्स आहेत सर्व गाडीचे आहे, व्हेंटिलेटेड सीट्स आहेत, इलेक्ट्रॉनिक सीट ॲडजस्टमेंट आहे आणि आपली ऑफर सोळा एक्क्याण्णव आहे.
Okay okay, व्हेंटिलेटेड सीट पण आहे. ओके ओके,
आपल्या मराठी फॅमिलीसाठी गाडीची प्राइस सोळा लाख.
सोळा लाख. चला, कंडिशन तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, अलॉय व्हील सगळं काय आहे. त्यानंतर पुढची गाडी एकदम ब्रँड न्यू. शोरूममध्ये गेले ना वेटिंग आहे, बट इथे नो वेटिंग, डायरेक्ट यायची गाडी घेऊन जायची.
येस सर, फेब्रुवारी दोन हजार चोवीसची.
काय बोलतोय,
यस, फेब्रुवारी दोन हजार चोवीस, फक्त दोन महिने जुनी.
फक्त दोन महिने जुनी स्कॉर्पिओ एन.
यस,
फक्त आता पाहूया त्याच्यावरती सर डील काय देते आपल्याला.
डील. आता ह्या गाडीची खासियत अशी आहे की गाडी एक वीस लाख ऐंशी हजाराला नवीन आहे.
ओके
गाडीला तुम्ही जर बघितलं असेल तर दोन लाखाच्या ॲक्सेसरीज लागलेल्या आहेत.
ओके बरोबर.
अलॉय व्हील्स या गाडीला येत नाही, तर इम्पोर्टेड अलॉय व्हील्स लावलेले आहेत.
ओके
प्रोजेक्टर हेडलॅम्प्स, त्याच्यानंतर fog lamps, tail lamp change केलेला आहे. त्याच्यानंतर गाडीमध्ये जर बघितलं तर आतून सीट कव्हर्स एकदम कॉस्टली बसवलेले आहेत.
ओके
तर दोन लाखाची ॲडिशनल ॲक्सेसरीज, एकवीस लाखाची नवीन गाडी, तेवीस लाख समोरच्याला वेल गाडी आली होती.
बरोबर.
आपल्या फॅमिलीसाठी ही गाडी आहे ऑफर प्राइस अठरा एक्क्याण्णव, अठरा लाख एकवीस हजार आपल्या फॅमिलीसाठी.
चला, अठरा लाख एकवीस हजारमध्ये फक्त दोन महिने जुनी गाडी, त्याच्यावरती पण चार पाच लाख रुपये तुम्हाला बेनिफिट भेटून जाणार.
येस
त्यानंतर ब्लॅक क्रेटा मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेला आहे या गाडीने.
yes <laughs> most demandable S U V, night edition आहे, दोन हजार बावीस डिसेंबर, म्हणजे आपल्याला बोलता येईल दोन हजार तेवीसचीच गाडी, पण बावीस डिसेंबरचं रजिस्ट्रेशन आहे.
काय डिटेल आहे sir? Okay registration okay
आणि तुम्ही नंबर जसं बघतायत Vishal sir, zero four zero four
zero four zero four. काय बात आहे, व्ही आय पी लोकांसाठी व्ही I P number.
Sunroof आहे गाडीला, नाईट एडिशन आहे, अलॉय व्हील्स पासून सनरूफ पासून सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहेत. आणि गाडीचं किलोमीटर तुम्ही ऐकणार सर तर तुम्ही शॉक होणार. डिझेल गाडी असून किलोमीटर आहेत फक्त दहा हजार किलोमीटर, फक्त दहा हजार चाललेली गाडी.
फक्त दहा हजार किलोमीटर आहे, म्हणजे सर्व्हिसिंग सुद्धा मेजर झालेली नाही, ऑइल चेंज वगैरे.
नाही, सर्व्हिसिंग पण फ्री सर्व्हिसिंग अवेलेबल आहे, अंडर वॉरंटी गॅरंटी आहे गाडी.
येस, तर काय बेस्ट डील देत आहे?
ह्या बेस्ट डील सर, ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी सोळा लाख एकवीस हजार फायनल करूया
सोळा लाख एकवीस हजारमध्ये नाईट एडिशन डिझेल ॲटोमॅटिकमध्ये.
मॅन्युअलमध्ये.
अच्छा, ती मॅन्युअलमध्ये. ओके, पुढची black colour Creta,
Vishal sir परत तुम्हाला सांगेल, एकदा तुम्ही नंबर बघा,
नंबर बारा.
M H one two three four five six.
अच्छा, ही ती पूर्ण serial घेतलेली त्यांनी, एक दोन M H बारा म्हणजे त्यानंतर तीन चार पाच सहा, एकदम V I P number, full V I P number.
Yes, V I P V I P number, S X option, top end, सर्वात टॉप एंड डिझेल क्रेटा, दोन हजार बावीस डिसेंबरची परत ही गाडी, म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार तेवीसच बोलता येईल आपल्याला.
Okay अच्छा Okay
Panoramic sunroof, electric seat adjustment, ventilated seat, wireless charger, सहा एअरबॅग, सर्वात टॉप एंड मॉडेल, डिझेल गाडी आहे, मोस्ट डिमांडेबल एस यू आहे.
बरोबर.
आपली ऑफर ह्या गाडीसाठी आपण कोट करतो एकोणावीस एकाहत्तर, आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी अठरा एक्क्याण्णव.
चला, अठरा एक्क्याण्णव, एक लाख जागेवरती डिस्काउंट तुम्हाला गाडीवरती भेटून जाईल. अं, पुढची व्हाईट कलर क्रेटा.
यस, आता ब्लॅक कलर क्रेटा बघितल्यानंतर नेक्स्ट आपली डिझेल ऑटोमॅटिक एस एक्स, ही पण सनरूफवाली डिझेल ऑटोमॅटिक क्रेटा आहे.
ओके
सर आपल्याकडे अराउंड सहा क्रेटा उभ्या आहेत, ज्या की मोस्ट डिमांडेबल एस आहे आजच्या डेटला.
ओके बरोबर.
दोन हजार एकवीसची गाडी आहे, फक्त तीस हजार किलोमीटर चाललेली, certified used car, under Mahindra first choice warranty गॅरंटीमध्ये गाडी आहे.
बर,
आणि आपण ह्या गाडीची ऑफर मार्केटमध्ये कोट करतोय सतरा लाख एकाहत्तर हजार, आपल्या फॅमिली मेंबरसाठी सोळा एक्क्याण्णव फायनल असेल.
चला, सोळा एक्क्याण्णव मध्ये ही गाडी आहे.
येस, सोळा एक्क्याण्णव.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ओल्ड क्रेटा, काय डिटेल आहे सर?
आता आता ही सुद्धा सर्वात जास्त डिमांडवाली असणारी गाडी आहे. आता ही न्यू लुक मधल्या क्रेटा आहेत, ही ओल्ड लुक मधली क्रेटा, पण याची ह्या गाडीची खासियत म्हणजे ही वन पॉईंट फोर डिझेल इंजिनवाली क्रेटा आहे, जिचा ॲव्हरेज वीस ते एकवीसचा असतो.
अच्छा, म्हणजे ॲव्हरेज. बरोबर.
दोन हजार अठराची ई प्लस क्रेटा आहे, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली, ही पण सर्टिफाईड गाडी आहे, अंडर वॉरंटी गॅरंटी आहे, फर्स्ट ओनर कार आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. आपली ऑफर नऊ एक्क्याण्णव आहे, आपल्या फॅमिली मेंबरसाठी नऊ लाख एकवीस हजार फायनल.
ओके, नऊ लाख एकवीस हजार, वन पॉईंट फोर क्रेटा. त्यानंतर राकेश सर, रुतबा, रुबाब, राजकारणी, सगळ्याच गोष्टी म्हणजे या गाडीमध्ये.
<laughs> येस. पण आणखी एक गोष्ट सर, ह्या गाडीची खासियत तुम्हाला काय वाटतं, ह्या गाडीचे किलोमीटर किती आहेत?
ओके, कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार एकवीसची गाडी आहे,
एकवीसशे नाही म्हटलं तरी पन्नास साठ हजार किलोमीटर व्हायला पाहिजे कार, कमीत कमी म्हटलं तर.
फक्त फक्त एकोणावीस हजार चाललेली diesel S five Scorpio.
क्या बात आहे,
Yes,
great. फक्त एकोणीस हजार झालेली.
फक्त एकोणावीस हजार चाललेली genuine Mahindra certified use car आहे आणि अंडर कंपनी वॉरंटी गॅरंटी आहे गाडी परत.
ओके, बर, बेस्ट डील.
<laughs> बेस्ट डील. साडे चौदा लाख आपली ऑफर प्राइस आहे, आपल्या लोकांसाठी तेरा लाख एक्क्याण्णव हजार.
ओके, चल तेरा लाख एकावन्न हजारमध्ये स्कॉर्पिओ होऊन जाईल तुमची.
यस,
सो स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. अजून देखील भरपूर गाड्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढची महिंद्रा स्कॉर्पिओ झाली, त्यानंतर महिंद्राची छोटी.
महिंद्राची एक्स व्ही थ्री हंड्रेड. आता सर ह्या गाडीची खासियत सांगतो की तुम्हाला सेकंड हँड गाडीच्या किमतीत जर मी नवीन गाडी दिली तर
बर, हम्म. नवीन गाडी दिली म्हणजे फर्स्ट ओनर होणार आपले प्रेक्षक.
फर्स्ट ओनर होणार. येस सर, आपल्या ज्या या अनरजिस्टर्ड गाड्या आहेत, शोरूममध्ये जे मॅनेजर्स किंवा आपल्या वर्कशॉपला ॲज अ टेस्ट ड्राईव्ह म्हणून किंवा शोरूमला टेस्ट ड्राईव्ह म्हणून जी गाडी चालते ती गाडी फक्त दहा हजार किलोमीटर चाललेली, तुम्ही लोन सुद्धा करतायत तर ह्या गाडीवर तुम्हाला नवीन गाडीचा नऊ टक्क्यांच्या रेट ऑफ इंटरेस्टने लोन होणार, वॉरंटी गॅरंटी पण परत मिळणार आहे तुम्हाला या गाडीमागे.
ओके, अच्छा, या अनरजिस्टर आहे. ओके ओके, हो, ग्रेट. आणि हे टॉप वेरियंट आहे, सनरूफ वगैरे सगळं काय याच्यावर.
सर्वात टॉप व्हेरियंट, मॅन्युअल पेट्रोल, नवीन गाडी.
ओके,
सर आजच्या तारखेला ह्या गाडीची नवीन गाडीची किंमत आहे साडे पंधरा लाख, आपल्याकडे ही गाडी आपण ऑन रोड करून देणार साडे अकरा लाख.
बरोबर, साडे अकरा लाखामध्ये X U three hundred आहे, रेड कलरमध्ये.
yes,
कंडिशन पाहू शकता, डब्ल्यू एट वेरियंट आहे पेट्रोलमध्ये.
पेट्रोल.
ओके, त्यानंतर
आणि आता मोस्ट बोल मोस्ट डिमांडेबल आपली ग्रामीण रुरल एरियामध्ये जी गाडी चालती, बोलेरो निओ सेवन सीटर गाडी.
ओके,
सर परत ह्या गाडीचं किलोमीटर काय असतील, काय वाटतंय?
दोन हजार
दोन हजार एकवीसची मॅन्युफॅक्चरिंग आहे, पण पासिंग परत ही गाडी अनरजिस्टर्ड आहे, दोन हजार चोवीसची पासिंग होणार.
अनरजिस्टर्ड. Okay
पासिंग इथून पुढचे पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणचाळीस पर्यंत ही गाडी
ओके, व्हॅलिडिटी राहणार आहे.
व्हॅलिड राहील.
ओके, तर काय किलोमीटर झालेले आहेत?
येस सर, फक्त बारा हजार किलोमीटर चाललेली गाडी, घेणारा फर्स्ट ओनर होईल.
फक्त बारा हजार किलोमीटर. चला पुन्हा एकदा लेस ड्रिव्हन गाडी,
येस, बेस्ट प्राइस. ही एन टेन ऑप्शन जी साडे साडे चौदा पंधरा लाखाला ऑन रोड आहे, आपण साडेबारा लाख रुपये ऑन रोड देऊ.
बरोबर, साडेबारा लाख. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. बोलेरो न्यू आहे टॉप वेरियंटमध्ये. तर मित्रांनो आता जी मोटर्सकडून भाग्यश्री मॅडम आज आपल्यासोबत जोडले गेले. भाग्यश्री मॅडम नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
तुमच्याबद्दल थोडंसं इंट्रोडक्शन द्या आपल्या प्रेक्षकांना.
जी मोटर्समध्ये जसं तुम्ही नेहमी फेसबुकला, इंस्टाग्रामला बघतातच आहात, आपण नेहमी लेटेस्ट व्हेकल्समध्ये डील करतो आणि आपल्याकडे सगळ्या वॉरंटी अंडर सर्टिफाईड व्हेकल्स आपण नेहमी कस्टमरसाठी प्रोव्हाइड करत असतो. तर तशाच आज बऱ्याच गाड्या आपण लोकांसाठी, कस्टमरसाठी, आपल्या फॅमिली मेंबरसाठी घेऊन आलेलो आहोत. ही माझ्याकडे आहे आज टाटा हेक्झा डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे.
अच्छा,
आता लोक म्हणतात की टाटा हेक्झा का, तर इनोव्हा क्रिस्टा जर वीस लाखाच्या पंधरा लाखाच्या बजेटला परवडत नसेल, पण जर तुम्हाला तेवढ्याच कॅपॅसिटीची मजबूत आणि खूप चांगलं इंजिन जर तुम्हाला हवं असेल तर टाटा हेक्झा ही बेस्ट मॉडेल आहे आहे टाटा हेक्झा ही ऑटोमॅटिक आहे आपल्याकडे, दोन हजार सतराची गाडी आहे आणि इनोव्हापेक्षा पन्नास टक्क्यापेक्षा पण कमी रेटमध्ये आपल्याला ही गाडी भेटते.
ओके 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 काय बेस्ट डील देते?
आपण आपण कस्टमरसाठी ऑफर तशी करतोय नऊ लाख एक्कावन्न हजार, पण आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी स्पेशल ऑफर आहे आठ लाख एक्क्याण्णव हजारमध्ये आपण ही गाडीची आपण डील देऊ शकतो.
ओके
ही आपल्या जी मोटर्सची तिसरी ब्लॅक ब्युटी गाडी म्हणायला हरकत नाहीये. इनोव्हा क्रिस्टा दोन हजार एकवीसचं जी मॉडेल आहे, मॅन्युअल डिझेल गाडी आहे.
ओके
गाडी बघाल तर खूप अप्रतिम कंडिशनला सर्टिफाईड गाडी, वॉरंटीमधली, non accidental, company history maintain गाडी आहे पूर्ण.
ओके
आणि गाडीची गाडी जर तुम्ही बघाल तर पूर्ण ब्लॅक सीट कवर्सपासून ब्लॅक गाडी, पूर्ण ब्लॅक ब्युटी गाडी बनवलेली आहे. आपण ह्या गाडीची दोन हजार एकवीसच्या diesel manual two point four G मॉडेलची ऑफर आपण कोट करतोय वीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये.
ओके
आणि आज आपल्या फॅमिली मेंबरनी जर ऑनलाईन आपली ॲड बघतायत आणि जर त्यांना इंटरेस्ट आहे तर आपण त्यांच्यासाठी गाडीची डील देतोय एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार.
चला, एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार. कंडिशन तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सध्या जर पाहिले या गाडीवरती वेटिंग भरपूर आहे, त्यामुळे बंद आहे, बरोबर.
वेटिंग आहे, डिझेल गाड्यांचं प्रोडक्शन बंद आहे, एक वर्ष जवळजवळ गाडी भेटत नाहीये, त्याच्यामुळे बेस्ट डील, रिझनेबल आणि पॉकेट फ्रेंडली गाडी आहे, आपल्या खिशाला परवडेल अशी.
चालतंय. सो ही राहिली इनोव्हा क्रिस्टा जी.
ही आपली ई व्हेरिटो आहे, महिंद्रा ई व्हेरिटो ई व्ही गाडी आहे. गाडीला रेंज आहे एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर किलोमीटर. जर सिटी पर्पजसाठी तुम्ही बघत असाल तर कॉम्पॅक्ट आणि खूप चांगली गाडी आहे ई व्हेरिटो. ही दोन हजार बावीस मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि गाडी खूप रिझनेबल रेंजला आहे, फक्त साडेतीन लाखात आपण गाडी देतोय.
क्या बात आहे, साडेतीन लाखात ईव्ही घेऊन जायची. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. पुन्हा एकदा जी मोटरची एक ओळख आपण ज्याला म्हणतो की लेटेस्ट गाड्या, सो स्कॉर्पिओ एन या गाडीवरती वेटिंग आहे भरपूर. मॅडम, बेस्ट डील काय देत आहे?
या गाडीची खासियत म्हणजे ही Scorpio N Z eight L automatic top model आहे आणि विशेष म्हणजे ही अनरजिस्टर्ड परत आपल्या शोरूमची डेमो कार आहे आणि ह्याच्यात घेणारा परत फर्स्ट ओनर होईल.
ओके ओके ओके
दोन हजार चोवीसपासून ते पंधरा वर्ष दोन हजार एकोणचाळीसपर्यंत गाडीची व्हॅलिडिटी असेल.
ओके
नवीन गाडीच्या हिशोबाने, नवीन गाडीच्या रेट ऑफ इंटरेस्टच्या हिशोबाने गाडीला आपण डील देतोय आणि घेणाऱ्याला जर ही गाडी नवीन घ्यायची असेल तर नवीन गाडी जाते साडेतीस लाखाला.
ओके
आपण जवळजवळ साडेचार ते पाच लाख डिस्काउंट देतो ह्याच्यात. पंचवीस लाख एक्क्याण्णव हजार आपली ऑफर आहे. साडे पंचवीसपर्यंत आपण आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी प्रोव्हाइड करून देऊ शकतोय.
ओके आणि किती किलोमीटर चाललेली आहे गाडी?
ही गाडी फक्त आणि फक्त नऊ हजार किलोमीटर चाललेली गाडी.
फक्त नऊ हजार किलोमीटर चाललेली आहे. डिझेल ॲटोमॅटिकमध्ये, टॉप वेरियंटमध्ये. एक्स व्ही फाय हंड्रेड एक एव्हरग्रीन कार आहे ही. तर
गाडी जरी शोरूमला बंद झालेली आहे, पण तरी लोक असं म्हणतात की एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड जर असेल तर आम्हाला द्या, कारण एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड नवीन गाडी बंद झालेली आहे, पण गाडीची बिल्टअप क्वालिटी, गाडीचे फीचर्स, गाडीचं लुक, गाडीचा ॲव्हरेज जर सगळं बघितलं तर एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड सारखी गाडी नाही.
बरोबर बरोबर तर
इनोवा क्रिस्टा तरी लोक नंतर प्रेफर करतील, पण एक्स व्ही फाय हंड्रेडमध्ये सनरूफपासून सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत.
बरं बरं काय डिटेल आहे गाडीच्या?
दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीला सनरूफ आहे, मॅन्युअल डिझेल गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, सत्तर हजार किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर, अल्टिमेट कंडिशनमध्ये, सर्टिफाईड व्हेकल, पूर्ण कंपनी हिस्ट्री मेंटेन व्हेकल आहे. आपण ऑफर कोट करतो आहे साडेबारा लाख रुपये. आपल्या फॅमिली मेंबरसाठी आज जर गाडी बुक करणार असेल तर अकरा लाख नव्वद हजारात.
चला, अकरा लाख नव्वद हजारामध्ये डब्ल्यू टेन वेरियंट आहे आता.
W ten X U V five hundred दोन हजार अठरा.
ओके, चालते.
टाटा हॅरियर दोन हजार एकोणीसचं डिझेल मॅन्युअल आहे.
ओके
दोन हजार एकोणीसमध्ये त्यावेळी सनरूफ येत नव्हतं, त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसमधलं हे सगळ्यात टॉप व्हेरियंट आहे.
बरोबर. ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे, पूर्ण under company war company history maintain vehicle. आज जर गाडी तुम्ही घ्यायला गेले तर जवळजवळ सव्वीस लाखाला नवीन गाडी आहे. आपण गाडीची ऑफर कोट करतोय फक्त बारा लाख वीस हजार.
चला, बारा लाख वीस हजारामध्ये टाटा हॅरियर टॉप व्हेरियंट. ज्यावेळेस लॉन्च झाली होती ना, त्यावेळेसची टॉप व्हेरियंट आहे.
येस.
कंडिशन पाहू शकता, डिझेल मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये. पुढची imported German car Volkswagen Tiguan.
Tiguan, Volkswagen Tiguan diesel automatic, दोन हजार अठराची गाडी. गाडी प्रीमियम सेगमेंटमध्ये गाडी आहे. जवळजवळ चाळीस लाखाला, अडोतीस लाखाला नवीन, अडोतीस ते चाळीस लाखाला नवीन गाडी जाते.
बरोबर
प्रीमियमचे सगळे फीचर्स गाडीमध्ये दिलेले आहे. कम्फर्टनेसपासून इंजिनपासून सगळं बेस्ट आहे. वोक्सवॅगन टिग्वान, ही टायगून नाही तर ही टिग्वान आहे.
टिगॉन आहे, बरोबर.
ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे आणि प्रीमियम सेगमेंटमध्ये येते.
आणि हे सी बी युनिट आहे, त्यामुळे गाडी जर पाहिली ना, इम्पोर्टेड जे मटेरियल ते गाडीमध्ये यूज झालेलं आहे.
हम्म.
सो प्रीमियम फील नक्कीच आहे. काय बेस्ट डील देता मॅडम?
आपण जवळजवळ नवीन गाडीच्या पन्नास टक्के आज तुम्ही म्हणू शकताय की गाडीची आपण ऑफर कोट करतोय.
ग्रेट. ओके
जव एकोणीस लाख नव्वद हजार आपण गाडीची ऑफर कोट करतोय. आपल्या फॅमिली मेंबरसाठी नवीन गाडीची अडोतीस लाख जसं म्हटलं तर त्याच्या पन्नास टक्के म्हणजे एकोणीस लाखाला नवीन गाडी भेटेल.
ओके चालते. आणि लोन फॅसिलिटीज सुद्धा तुम्हाला या गाडीवरती नक्कीच
लोन आणि एक्सचेंज फॅसिलिटी पण आपल्याकडे प्रत्येक गाडीवर उपलब्ध आहे.
चालते.
ही गाडी देऊन जर तुमच्याकडे कुठली जुनी एक्सचेंजला गाडी असेल तर ती पण आपण डील बसवून देतोच.
अच्छा, चालते. डिझायरचे काय डिटेल?
डिझायर डिझायर ऑटोमॅटिकमध्ये आहे.
ओके
ही पेट्रोल ऑटोमॅटिक, फक्त फाय थाउजंड किलोमीटर चाललेली, दोन हजार वीसची फर्स्ट ओनर आहे.
फक्त पाच हजार किलोमीटर चाललेली.
हां, Z X I plus top model आहे.
Okay
पाच हजार चाललेली फर्स्ट ओनर गाडी, खूप अल्टिमेट इमॅक्युलेट कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके,
आणि गाडीची आपण ऑफर कोट करतोय सात लाख एक्क्याण्णव हजार, पण ही ॲड बघून जो फॅमिली मेंबर गाडी बुक करतोय त्यांच्यासाठी फायनल ऑफर असेल सात लाख एकवीस हजार रुपये.
क्या बात आहे,
गाडी वॉरंटीमध्ये आहे, सर्टिफाईड महिंद्रा सर्टिफाईड व्हेकल आहे.
ग्रेट.
महिंद्रा शोरूममध्ये एक्सचेंज झालेली आहे आणि या गाडीवर पण लोन आणि एक्सचेंज फॅसिलिटी जी मोटर्सकडून अवेलेबल आहेतच.
चालते, बेस्ट डील आहे. सो पेट्रोल ॲटोमॅटिकचा तुम्ही जर विचार करत असाल नक्की पाहू शकता. वेन्यूच्या काही डिटेल आहे?
वेन्यू दोन हजार एकवीसची diesel manual S X optional top model.
Okay Okay,
गाडी म्हणायला गेलं तर with sunroof, alloy wheels, keyless entry, button start, each and every feature, even wireless चार्जरपासून सगळ्या गोष्टी, सगळे फीचर्स या गाडीला अवेलेबल आहेत. डिझेलमध्ये नाही म्हटलं तरी वेन्यूला जवळजवळ वीस ते बावीसचं आपल्याला ॲव्हरेज मिळतंच.
बरोबर.
आणि गाडी खूप अँड खूप रिझनेबल प्राईसला आहे. दहा लाख एक्क्याण्णव हजार आपण गाडीची ऑफर कोट करतो आहे.
चालतं, दहा लाख एक्क्याण्णव हजार डिझेल मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये वेन्यू आहे. तुम्ही कंडिशन पाहू शकता. डिझायर आणलेली आहे, काय डिटेल आहे?
डिझायर जी आहे ती व्ही एक्स आय पेट्रोल गाडी आहे. दोन हजार सतराची न्यू लुकमध्ये गाडी आहे.
ओके
मगाशी आपण बघितली ती ऑटोमॅटिक होती, ही मॅन्युअल आहे.
ओके,
गाडी फर्स्ट ओनर, फक्त साठ हजार किलोमीटर चाललेली, परत अंडर कंपनी सर्टिफाईड व्हेकल आहे. गाडी पूर्ण company history maintain, non accidental गाडी. गाडीची ऑफर कोट करतोय फक्त आणि फक्त पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपये.
चला पाच लाख एक्क्याण्णव हजारमध्ये डिझायर आहे. व्ही एक्स आय व्हेरियंट तुम्हाला गाडीचं नक्कीच मिळणार आहे.
एसक्रॉस दोन हजार अठराची Zeta model, diesel manual, first owner गाडी आहे.
ओके,
गाडीचा ॲव्हरेज खूप चांगला आहे. जे ब्रिझाचं इंजिन आहे तेच आहे, पण आपण जेव्हा ब्रिझा घेतो तेव्हा आपल्याला वाटतं एसक्रॉस नको, पण ॲक्च्युली जर तुम्ही बघायला गेलं तर एसक्रॉस आणि ब्रिझा ब्रिझामध्ये लुक व्यतिरिक्त काहीही फरक नाही.
बरोबर, राईट. फीचर्स वगैरे पण सेम आहे.
ॲव्हरेज पण ते सेम आहेत. उलट एसक्रॉसमध्ये जास्त फीचर्स आहेत.
हम्म, हम्म.
बाकी इंजिन सेम असल्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज पण सेमच मिळतो. दोन हजार अठराची डिझेल मॅन्युअल फर्स्ट ओनर, फक्त ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आणि ह्याची ऑफर एकदम रिझनेबल, फक्त सात लाख एक्क्याण्णव हजार रुपये.
चला सात लाख एक्क्याण्णव हजारामध्ये गाडी आहे, तुम्ही कंडिशन पाहू शकता. पुढची आहे आपली देसी सेफेस्ट कार ज्याला आपण म्हणतो टाटा पंच. काय डिटेल मॅडम?
टाटा पंच दोन हजार एकवीसची पेट्रोल ऑटोमॅटिक आहे. बघत असाल तर खूप छान ड्युएल टोनमध्ये गाडी आहे, रेड अँड व्हाईट कलरमध्ये. फर्स्ट ओनर गाडी आहे, फक्त आणि फक्त बारा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
क्या बात आहे, एकदम लेस ड्रिवन गाडी आहे.
एकदम लेस ड्रिवन, चालवायला पण खूप, म्हणजे तुम्ही सिटी पर्पजसाठी बघत असाल तर खूप छान गाडी आहे. गाडीची ऑफर आपण फक्त आणि फक्त सात लाख एक्क्याण्णव हजार
ओके, सात लाख एक्क्याण्णव हजार पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये.
एक्स वन दोन हजार बाराची गाडी आहे, ऑटोमॅटिक डिझेल गाडी आहे.
ओके,
अगेन पूर्ण company history maintain, non accidental गाडी, पूर्ण महिंद्रा सर्टिफाईड, आपलं महिंद्रा व्हॅल्युएटेड गाडी आहे पूर्ण. आणि गाडी प्रीमियम सेगमेंटमध्ये जर तुमच्या पॉकेटला परवडणारी, पॉकेट फ्रेंडली म्हणजे ऑफर आहे साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाखामध्ये एक्स वन घेऊन जायची. त्यानंतर एक अगेन बजेटमध्ये एस सिक्स देखील आहे, जे की एम एच बारा पासिंगमध्ये आहे. काय डील आहे मॅडम?
ए सिक्स ऑडी बघता आहात तुम्ही, दोन हजार नऊची गाडी आहे.
ओके
गाडीला सनरूफपासून जर तुम्हाला सगळे फीचर्स अनुभवायचे असतील, साडेसहा लाखात ऑडी दोन हजार नऊ with sunroof with all feature A six आपल्याला भेटते. Creta petrol S x model आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे.
ओके
परत आपल्या खिशाला परवडणारी ऑफर देतोय सात लाख एक्क्याण्णव हजार रुपये. पण आज फॅमिली मेंबर जर बुक करत असतील तर गाडीची आपण बेस्ट डील देतोय सात लाख एकवीस हजार रुपये.
ओके चला, सात लाख एकवीस हजारमध्ये क्रेटा घेऊन जायची, petrol manual gearbox S X variant. त्यानंतर आजच्या व्हिडिओमधली शेवटची गाडी आपली अगेन एस क्रॉस, ती सुद्धा ग्रे कलरमध्ये. काय डिटेल आहे?
ग्रे ग्रे कलरमध्ये परत ही दोन हजार अठराची गाडी आहे, फक्त सत्तावन्न हजार किलोमीटर चाललेली, सर्टिफाईड यूज कार आहे.
ओके
गाडीला गाडी अंडर वॉरंटी कवर आहे, गाडीला इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. आपण ऑफर कोट करतोय आठ लाख एक्कावन्न हजार रुपये.
चला, आठ लाख एकावन्न हजार, मॅन्युअल गिअरबॉक्स विथ मारुती सुझुकीचं एकदम डिझेल इंजिन, ज्याचा ॲव्हरेज तुम्हाला वीस बावीसचा ऑन रोडवरती नक्कीच मिळून जाईल.
आरामात.
सो असा काय स्टॉक जो आहे तो जी मोटर्स, जे की भोसरीमध्ये आपण फर्स्ट टाइम हा व्हिडिओ केलेला आहे. सो नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता, स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी मॅम, आपले दोन शब्द प्रेक्षकांसाठी, फर्स्ट टाइम आपण व्हिडिओ करतोय.
आपण असं म्हणतो नेहमी की गाडी म्हणजे आपलं सेकंड होम आहे, सेकंड हाऊस म्हणजे आपण आज गाडीला बघतो.
बरोबर.
कस्टमर जेवढे घरी असतात त्याच्याहून जास्त वेळाच गाडीत ट्रॅव्हल करतात. त्याच्यामुळे घर भलेही तुमचं थोडंफार उन्नीस वीस चालेल, पण गाडीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करू नका. जर तुम्हाला नवीन गाडी खिशाला परवडणारी वाटत नाही आहे तर जी मोटर्सला व्हिजिट करा. तुम्हाला pocket friendly used car with certification, with warranty, with exchange facility आणि लोन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल करून देते जी मोटर्स. कोणत्याही कंपनीची तुम्हाला गाडी घ्यायची असेल, मॅन्युअल, ऑटोमॅटिक, डिझेल, तर तुम्ही जी मोटर्सच्या पेजला नक्की व्हिजिट करा, जी मोटर्सच्या शोरूमला व्हिजिट करा. तर तुम्ही कुठल्याही कंपनीची नवीन गाडी घेत असाल आणि तुम्हाला तुमची तुमची जुनी गाडी, तुमची यूज कार जर विकायची असेल तर मार्केटपेक्षा बेस्ट डील नक्की जी मोटर्स नेहमी तुम्हाला अवेलेबल करून देईल. तर नक्की आमच्याकडे एकदा या, तुमच्या गाडीचं व्हॅल्युएशन करा आणि तुम्हाला बेस्ट डील हवी असेल तर जी मोटर्सला व्हिजिट करा. अदरवाईज होम व्हॅल्युएशनसाठी आम्हाला कॉल करा. Thank you.
Yes yes चालतंय. तर मित्रांनो, हा काय स्टॉक होता. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.